अळूच्या वड्या बनवताना कोणाकोणाच्या हाताला खाज येते? माझ्या हाताला तर इतकी खाज येते की अक्षरशः मला रडायला येतं. नमस्कार मंडळी, तर आज आहे नवरात्रीचा आठवा दिवस आणि आज मी लाल भोपल्याच्या म्हणजेच डांगराच्या गोड पुऱ्या आणि अळूच्या वड्या बनवायला घेतलेल्या. मुलं शाळेतून आलेली तर त्यांना खूप भूक लागली होती, तर मी ऑलरेडी रताळे जे आहेत ना ते वाफत ठेवले होते. छान तूप आणि मीठ लावलं होतं त्यांना आणि वाफवल्यानंतर त्यांना ते खायला दिले. त्यानंतर लाल भोपळा पण मी एकीकडे वाफत ठेवला आणि दुसरीकडे माझा स्वयंपाकसुद्धा दुपारचा चालू आहे आणि भांडीसुद्धा मी इकडे घासायला घेतलेली आहेत. कसं आहे फ्रेंड्स, माझ्या घरामध्ये इतकी भांडी होतात ना की एक बाई जरी मी स्पेशली भांडी घासायला ठेवली ना तर ती पळून जाईल, एवढी भांडी होतात. मागच्या वेळेस आलूच्या वड्या जेव्हा मी बनवल्या ना तेव्हा माझ्या हाताला इतकी खाज आलेली की मी अक्षरशः रडत होती. म्हणून यावेळेस सासूबाई आलूच्या वड्या बनवणार होत्या तर त्यांना बॅटर वगैरे मी बनवून दिलं आणि मग त्यांनी दुपारी बनवलं. दुपारचा वेळ ना असाच निघून गेला. जेवण वगैरे झाली, थोडा आराम केला. संध्याकाळी माझ्या मिस्टरांनी मला शेवपुरी आणून दिलेली तर ती मी खात होती. संध्याकाळ झाली की लगेचच स्वयंपाक असतो, तर रात्रीचा जो स्वयंपाक आहे तो करायला घेतलेला आहे. आज होतं डाळ भात आणि शेवग्याच्या शेंगांची भाजी. संध्याकाळी मुलांना भूक लागते, झोपून उठतात, तेव्हा मग त्यांना काहीतरी बनवते मी, पोहे, उपमा, शिरा किंवा दुसरी काही रेसिपी असं बनवून त्यांना खायला घालते. कारण आमची मुलं बाहेरचं काहीच खात नाही, चॉकलेट बिस्किट काहीच नाही. जेवणं वगैरे झाली आणि त्यानंतर इथे मी पुऱ्या लाटायला बसली आहे. रेसिपी मला शूट करायची होती पण मला अजिबात वेळ मिळाला नाही आणि शूट करायला जमलंसुद्धा नाही, कारण मुलांचा अभ्याससुद्धा घ्यायचा होता. इथे मी पुऱ्या लाटते आणि दीदी माझी पुऱ्या जे आहेत ते तळते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा. Bye bye.